छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीच्या परिसरामध्ये आपल्या आदर्श गाव येणारेचे प्रथम लोक सरपंच आमच्या सगळ्यांचे जेव्हा भावाचे मित्र माननीय अमोल भाऊ भुजबळ यांचा वाढदिवस आणि त्यांना मिळालेला आदर्श सरपंच पुरस्कार या निमित्तानं त्यांचं कौतुक करण्यासाठी त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण आहे तर आमच्या यांनी अतिशय प्रभावी प्रेरणादायी आणि या तालुक्याला पुढे नेण्याची त्यांची ने जिद्द आहे त्याबद्दल त्यांची असलेली भूमिका त्या करत असलेलं काम आणि आपल्या सामान्य माणसाच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये असलेली कड याबद्दल अतिशय उत्कृष्ट असं वाचन या ठिकाणी केलेलं आहे आणि व्यासपीठावरती आपल्या तालुक्याच्या अनेक नेते लोकप्रती उपस्थित आहेत स्वातीताई आणि प्रियंकता महिलांच्या वरती या ठिकाणी भूमिका मांडली आणि नानांपासून बालबांपर्यंत अनेक वक्त्यांनी अमोल भाऊच्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी कौतुक केलेलं आहे मी समारोपाच भाषण करतोय त्यानंतर अमोल भाऊ आपल्याशी बोलणार आहे मी आधी म्हणून आपला वेळ घेणार नाही परंतु काही तुम्ही सांगितलं की आज चंद्रकांत त्यांनी हस्ते चाळीस सरकारचा सत्कार पुणे जिल्ह्यात केला परंतु तुमचं येणारे गाव आणि तुम्ही असे एकमेव आहात की आज सत्कार अनेकांचे झाले पण तुमच्या सत्काराचं कौतुक करण्यासाठी आज जिल्ह्यात दुसरा कुठे कार्यक्रम झाला नसेल पण येणाऱ्या गावामध्ये हा पहिला कार्यक्रम होतो आहे

कौतुक होईल ट्रॉफी आपल्याला मागतील परंतु ज्या वेळेला एखादा लोकप्रतिनिधी एखादा कार्यकर्ता वेळ आला असताना त्याच्याबद्दल गावातले सर्वसामान्य लोक हे चांगलं बोलतात तो त्यावेळी त्या कार्यकर्त्यांचा खरा पुरस्कार असतो आणि आमोल भाऊ ज्या मोठ्या संख्येला लोक या ठिकाणी उपस्थित आहे त्यावर तुमचं कार्यकर्तृत्व आणि ज्यावर त्यावेळी तुमचं काम आमच्या लक्षात येतं आणि म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आमच्या सरचिटी संजय भाऊ रंधर बाबी आम्ही जिल्ह्याच्या वतीनं तुमचं अतिशय मनापासून कौतुक करतो मनापासून तुमचं अभिनंदन आमच्या पक्षाचा सरपंच इतका कायच उत्तर आहे इतकं काम करणार आहे आज दोघी दोन सरपंच झाल्यानंतर त्यांनी जे आरोग्यविषयी काम केलेलं आहे शिक्षण विषय काम केलेलं आहे विमाविषयी काम केलेलं आहे भौतिक विकासाच्या योजना दाईकडे केंद्र आलेले आहे आणि शेवटी कसं असतं जसा नेता तसा कार्यकर्ता करतात नेता काम करणार असेल तर कार्यकर्ते काम करतात नेता जसा गप्पा मारणारा असेल तर कार्यकर्ते गप्पा मारतात नेता जसा आश्वासन मिळणार असेल तर काय करते तेच करतात पण आशा नाही रुचके दोन हजार दोन साली ताई आणि मी आम्ही पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आलो पुणे जिल्ह्यामध्ये अनेक पहिले नेते आहेत अनेक सरपंच आहेत जिल्हा परिषद सदस्य आहेत अनेक वेगवेगळ्या सरकारी संस्थांचे नेतृत्व करणारे ने महिला आहेत महिला नेत्यांची संख्या आहे काय मग तुम्हाला सांगतो पुणे जिल्ह्यात जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला नेत्यांची यादी काढा कोण कुठल्या तरी मोठ्या नेत्याची सूड आहे कोण तरी मोठ्या नेत्याची बायको आहे कोण तरी कोणाच्या आश्रमाला पुढे आलाय पण आज आमच्या जुन्याच्या लढण्याने लढा लागली अशा तरी दुसरे एकमेव महिला नेते आहे ज्यांनी स्वतःची मदत तयार केली स्वतःच कर्तृत्व तयार केलं त्या वेळेला जिल्हा परिषद नेतृत्व करणं ही सोपी गोष्ट नाही एका निर्णयाचा दुसऱ्यांना मानसर म्हणून नेता येत नाही पण चार वेळेला मतदारसंघ बदलून घेऊन गेलं आरक्षण बदलल्यानंतर देखील लोक पाठिंबा उभं राहत विरोधी पक्षाला असताना देखील देखील त्या ठिकाणी सभागृह घालवत आहेत आणि त्या ठिकाणी आज सत्तेच्या लोकांचा विरोध त्यांना केला सत्तेच्या लोकांनी पण विरोधी लोक देखील त्यांचं कौतुक करतात सत्तेचे लोक देखील त्यांचं कौतुक पक्ष देखील काम करतोय परंतु आमच्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या अधिकाऱ्याचं काम आणलं एखाद्या कर्मचाऱ्याचं काम आणलं करत एको तोही अधिकारी त्या ठिकाणी ताईकडे देतो की ताई तुमच्या मदतीची मला गरज आहे त्यांनी सुद्धा जाणून सांगितलं एका मुलीला कान नाही त्या म्हणून देण्यासाठी त्यांनी केला संघर्ष तुमच्या समोर मांडला असं अनेक प्रकारचं काम ज्याला कुणी वाली नाही ज्याला कुणी मदतीला येत नाही अशा कार्यकर्त्यांच्या पाठीमा उभं राहण्याचं काम काही करतात आणि म्हणून मी जुन्नरच्या तुमच्या येणार गावच्या सगळ्या जाणकार लोकांना कारण तुमचं गाव जाणकार आहे आदरणीय छगन भुजबळ साहेबांची ही जन्मभूमी आहे त्यांचं गाव आहे त्यांच्या कुटुंबातले लोक आजही या ठिकाणी येत आहेत आणि कर्तृत्व कर्तृत्वान माणसे या गावात झालेली आहे अशा जाणकार असलेल्या सजग असलेल्या गावकऱ्यांना मी विनंती करेल की खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याला विकासाच्या प्रक्रियेत पूर्ण यायचं असेल जुन्नर तालुक्याचं नाव महाराष्ट्रात पुढे करायचं असेल जुन्नर तालुका हा एकमेव वेळ वेगळा तालुका जो शिमेरीमुळे छत्रपतींच्या जगू जातो तो अधिक विकासाच्या प्रक्रियेत पुढे न्यायचा ता असेल तर अशा या गोष्टी या, विधानसभेत गेल्या पाहिजे आणि जुन्नर तालुक्याचं नाव अधिक कुठं झालं पाहिजे यासाठी जे कार्यकर्ते पोटीने काम त्याच्यामध्ये आग्रह आहे त्यांच्या सहभाग्यामध्ये आग्रहभागीय सगळ्या विकासाच्या योजना आहेत व्यक्तिगत नावाचं काम करतायत काही त्या कार्यक्रमा मदत करतायत काही अभियाना त्याच्यामुळे झोप देऊन काम करतायत तर आपला नेता उभा झाला पाहिजे शुभे आपला नेता मोठा दादा आपला ताकत आहे ने। आपला नेता जिमणाला ने। आप दिला तर आपल्याला अजिबात ताकत नाही आणि म्हणून आम्हाला खूप अनेक प्रकारे जमिनी आल्या ताईकडे अनेक प्रकारच्या रिलीज आधी तुम्ही घेऊन आला पण हे सगळं करत असताना मी तुम्हाला सांगतो की आपल्या लोकप्रतिनिधीमध्ये जिल्हा परिषद सभापती पंचायत समिती सदस्य सगळ्यात मोठा लोकप्रतिनिधी कोण असेल तो सरपंच आहे ताई आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला काहीच कसे अधिकार नाही गाण्यासाठी तुम्ही पंचायत समितीमध्ये तुम्हाला काहीच कसे अधिकार नाही या लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेक वर्ष अधिकार फोडलेला होता सरपंचाला आहे आणि म्हणून सरपंच हे घटनात्मक पद आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेचं सगळ्यात सरपंच आहे ते जबाबदारीने निभावलं पाहिजे जबाबदारीने काम केलं पाहिजे गावाचं मी पालक आहे गावाचा मी आधार आहे गावातल्या सामान्य माणसाला सरपंच आधार वाटला पाहिजे आपला माणूस वाटला पाहिजे आणि भाऊ तुमच्याबद्दल हा आधार हा या लोकांना वाटतो याच्यामध्ये तुमच्या कामाचं श्रेय आणि म्हणून तुम्ही जे विकासाची अनेक कामं केलेली आहे त्याच्यामध्ये आता ताई ताईने जिल्हा परिषद पैसे आणले डीपीसी कडनं आणले राज्याकडून आणले पण ताई एकमेव अशा महिला नेत्या केंद्राला दिल्लीपर्यंत कपिल पाटलांना पैसे आणण्याचं त्यांनी केलं आमच्या लोकांना जिल्हा परिषद बोलू जाता येत नाही जिल्ह्याच्या बोलू जाता येत नाही पण मंत्रालयामध्ये देखील ताईचा एक वेगळा कामाचा आहे दिल्लीमध्ये धडक मांडण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे सगळे मंत्री सचिव त्यांना नावावर ओळखतात का ओळखतात काम काम आणि काम माझा कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे माझ्या सर्वजण नाही मिळालं पाहिजे जुन्ना तालुक्यामध्ये पीएम किसान सगळ्यात जास्त लाभार्थी जिल्ह्यात झाले पाहिजे आणि लाडकी बहीण मध्ये देखील जुन्ना तालुका हा जिल्ह्यात आणि राज्यात पुन्हा आला पाहिजे म्हणून काही काम करतात व्हिडिओ असतील प्रसूत असतील प्रांताधिकारी असेल पोलीस असेल सगळ्या बरोबर बैठक येऊन आपल्या तालुक्याला पोहोचण्याचं काम करतात आणि सावली सारखे अमोल हो भाऊ त्या ठिकाणी नाना आणि आपली भाऊ या सगळ्यांच्या टीम मध्ये काम करतात आणि म्हणून त्यांना एवढं लोक समजतात जो सरपंच वेळ देतो स्वतःच्या कुटुंबाचं दुर्लक्ष करून शासन दर जातो अधिकाऱ्यांना जातो बैठकामध्ये जा सहभाग घेतो योजना समजून घेतो तोच साधी आणतो आणि म्हणून योजना तुम्हाला असेल वेळ लागतो नाहीठपुरावा वे करावा लागतो कायदा आणि तुम्हाला माहिती असावी लागते आणि हे सगळं किती केलं तरी विरोधात होणारच पोपटराव पवारांनी एवढे घालला राजा देशात उभा आणलं पोपटराव पवारांनी बीपीएलचा एकही म्हणून काय ठेवला नाही सगळं राजा देशामध्ये श्रीमंत सांगता कारण दादर शेवटचा माणूस निवडवला नाही पण पोपटरावांचा विरोध एक काय म्हणून बासर पेरे पटकनी हे वेगळ्या शैलीमध्ये आपलं गाव डेव्हलप करून राज्य गाव कमवलं त्यांच्या मुलीला त्या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीत पराभव लागला त्यांच्या विरोधात काय उभं राहिलं तुम्ही किती चांगलं काम केलं विरोध हा होणार असतो त्याचा विचार कधीच करायचा असतो संघर्ष जो कार्यकर्ता करतो जो कार्यकर्ता सरत सर लढत असतो तोच कार्यकर्ता विरोध त्या ठिकाणी त्याच्या कर्तृत्व निर्माण करतो आणि म्हणून आपल्याला पाठीमध्ये नवीन लोक आहेत त्यांच्याकडे बघून काम केलं पाहिजे आपल्याला अनेक आहे तुम्ही किती चांगलं काम करा तुमच्या कामाला नाव प्रत्येक कुठल्याही गावाला माझ्या गावात मी आज विश्वास परिषदे काही आम्ही काम करतो काही चार पण मिळाल्या माझ्या काही रिझर्वेशन आम्हाला संधी मिळाली नाही परंतु तुम्ही चांगलं काम केलं विरोध होणार आहे परंतु शेवटी जो सामान्य माणूस आहे गोर गरीब माणूस आहे तो चांगल्या कामाचा पालक करतो तो चांगल्या कामाच्या पाहिजे उभा राहतो त्याला कळतं की चांगलं हे वाईट आहे आणि म्हणून सामान्य माणसाकडे बघून काम करायचं असतं विरोध करणारा कोणी त्याचा माणसाला विचारायचं नसतं आणि कामाचं जे केलेलं आहे स्वतःच्या मानवातून ज्यावेळी इन्शुरन्सची स्कीम माणूस करतो विद्यार्थ्यांची काळजी करतो ज्यावेळी माझं आरोग्य केंद्र चांगलं असलं पाहिजे पाहतो ज्यावेळी शैक्षणिक उन्नतीकडे लक्ष देतो भौतिक विकासात काम करत करायचंच आहे रस्ते तर करायचंच आहे परंतु शेवटी आमच्या सामान्य माणसाला उत्तम आरोग्य उत्तम शिक्षण मिळायला पाहिजे त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आले पाहिजे याच्यामध्ये मानव विकास आणि शाश्वत विकास घडलेला आहे आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये सुखी समृद्धी निर्माण करायचे असतील तर अमोल भावन सारखे सरपंच हे ग्रामीण भागात असले पाहिजे अशा सरपंचा पुरस्कार दिला पाहिजे अशा सरपंचा कर्तुद केलं पाहिजे समाजाला देखील अशा कार्यकर्ते पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येला इतक्या रात्री उशिरा कार्यक्रम होत असताना आज सकाळी पुरस्कार मिळालाय आज सध्या संध्याकाळी कार्यक्रम होतोय इतक्या लोकांना कळवत आलं नाही तालुक्यातले सगळे नेते उपस्थित आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात हे खऱ्या अर्थानं प्रभातना दिलेला एकमेव योग्य पुरस्कार पहिला असेल तो अमोल होता आहे आणि म्हणून मी अमोल होत तुम्हाला अभिनंदन करतोय कौतुक करतोय ताई तर तुमचं काम करणारच आहे पण आता जिल्हाध्यक्ष म्हणून नाना नानांचे वाटत तालुका अध्यक्ष आहे नाना तालुका अध्यक्ष आहे आणि म्हणून नानांची सूचना आहे ताईंची सूचना आहे जिल्हाध्यक्ष म्हणून अमोल होऊ चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून जसे आमचे देवेंद्रजी आम्हाला देवेंद्रजीच्या पाठीमागे उभे राहतात मी जिल्हाध्यक्ष म्हणून माझा जो सरपंच आहे जो कर्तव्य आहे कर्तृत्व संपन्न आहे जो त्या ठिकाणी आज जिल्ह्यात समजलेला आहे त्याच्या पाठीमागे उभं राहणार जिल्हाध्यक्ष म्हणून माझं काम आहे आणि म्हणून अमोल भाऊ माझ्या माध्यमातून ताही तर तुम्हाला भरभवून देत आहेत सगळ्या सरपंचा देत आहेत पण मी देखील माझ्या वाटेला येणाऱ्या निधीतून दहा लाख रुपयाचा व्यक्तीचं काम करतोय याचा आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या कार्यकर्त्याचा आम्हाला अभिमान असला पाहिजे आणि ताईच मला जे काही गुण आवडतं त्याच्यामधलं आहे की माझ्या कार्यकर्त्याचं कौतुक माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमाग उभं राहायचं माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे त्याला ताकद मिळाली पाहिजे त्याचं काम झालं पाहिजे ही जी हिशा ताई मध्ये मला पाहायला मिळते त्यांच्या मध्ये मला इकडे पाहायला मिळत नाही आणि म्हणून अशा प्रकारे तुम्हाला ताकद देणारं नेतृत्व आहे तुमचा सरपंच या ठिकाणी कार्यक्रम आहे तुमचा सरपंच ऍक्टिव्ह आहे लोकांच्या भावना समजून घेणार आहे काम करणार आहे वेळ देणार आहे योजना कायदा माहिती असणार आहे आणि म्हणून आपल्या गावाला विकासाच्या प्रक्रियेत पुढे नेण्यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणे उत्तम काम करू आणि ज्या वेळेला आपण म्हणून आज पुरस्कार मिळतोय भविष्यामध्ये अशा प्रकारचे शासनाचे राज्याचे देशाचे अनेक पुरस्कार त्याला मिळावेत उत्तम आरोग्य त्यांना मिळावं नेतृत्वाच्या संधी त्यांना मिळाव्या मिळाव्यात आपल्या कुटुंबाला देखील त्यांनी वेळ द्यावा आणि आमच्या संघटनेला देखील त्यांचं पाठबळ मिळत आहे आणि म्हणून अशा प्रकारचं एक चतुरस्थ आणि बहुआयाम व्यक्तिम असलेल्या व्यक्तिमत्व असलेल्या अमोल भाऊंचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो त्याला वाढ दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि तुमच्या सरपंच तुमच्या सारखे सरपंच इतरांना प्रेरणा द्यावे तुमचा आदर्श इतरांनी काम करावं त्यांनी गावं अशा प्रकारे करावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला संधी मिळाली नानांच्यामुळे आम्ही पक्षाच्या कार्यक्रमाला आधीच जात असतो परंतु अशा प्रकारे गावाचं ग्रामाचं वैभव वाढवणारा गावाचं कौतुक करणारा गावाला पुन्हा येणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि एका चांगल्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला येण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांच्या आणि तुमच्या उपस्थितीबद्दल तुमचे देखील आभार थांबतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका